सर्जेपुरातील रंगभवन व्यापारी संकुलामध्ये 3 मजले फक्त पार्किंगसाठी राखीव ठेवणार. शहराच्या बाजारपेठेतील पार्किंग समस्या सोडवण्यासाठी महापालिकेच्या उपाययोजना. 48 व्यावसायिक गाळे, सांस्कृतिक सभागृहाचा यामध्ये समावेश आहे. आयुक्त प्रशासक यशवंत डांगे, आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून होणार आहे नवीन संकुल. सर्जेपुरा या ठिकाणी महानगरपालिकेचं रंगभवन व्यापारी संकुल पाडून त्या जागी व्यापारी संकुल, सांस्कृतिक सभागृह आणि पार्किंग व्यवस्था असलेले बहुमजली संकुल उभारण्यात येणार आहे. मध्य शहर आणि बाजारपेठेतील पार्किंग समस्या मार्गी लावण्यासाठी या संकुलात व्यवस्था करण्यात आली आहे. संकुलातील 3 मजल्यावर 410 दुचाकी आणि 100 चारचाकी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यामुळे मध्य शहरातील आणि बाजारपेठेतील पार्किंगची समस्या दूर होण्यास मदत होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. सध्याच्या रंगभवन व्यापारी संकुलात तळमजल्यावर 18 गाड्या आहेत. आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून महानगरपालिकेनं स्वतःच हे व्यापारी संकुल उभारण्याचा निर्णय घेतला.